संगमनेर तालुक्यातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन म्हणजेच देवगड कृषी महोत्सव 2025. देवगड ग्रामविकास मंडळ, साईबाबा इव्हेंट आणि कृषी विभाग आयोजित खंडोबा महाराज यात्रेनिमित्तानं तालुक्यातील सर्वात मोठा देवगड कृषी महोत्सव 11 ते 14 फेब्रुवारी 2025. कृषी प्रदर्शन, कृषी परिसंवाद, लोककला, धान्य महोत्सव, देवगड कृषी भूषण पुरस्कार आणि कृषी तंत्रज्ञानाचा आविष्कार, महिला बचत गटाचा जागर. या कृषी महोत्सवात विविध आकर्षणे, अत्याधुनिक शेतीसाठी नवीन तंत्रप्रणाली. तेव्हा नक्की देवगड कृषी महोत्सवाला भेट द्या. 11 ते 14 फेब्रुवारी 2025. ठिकाण खंडोबा मंदिर, देवगड, हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
अप्पर तहसील कार्यालय चालू करण्याच्या बाबतीत राज्य शासनाने एक धोरण घेतलेलं आहे की ज्याच्यामध्ये जे मोठे तालुके आहेत त्याच्यामध्ये अप्पर तहसीलदार कार्यालय तयार करण्यासाठी प्रस्तावांची मागणी तहसीलदारांकडून करण्यात आली. संगमनेरच्या तहसीलदारांनी आश्वी येथे अप्पर तहसील कार्यालय या ठिकाणी प्रस्तावित केलं आणि त्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला. मात्र पाठवत असताना त्यांनी अशा पद्धतीने त्याची भौगोलिक रचना केलेली आहे की याच्या मागे कुठेतरी गौडबंगाल आहे की काय अशी शंका खऱ्या अर्थाने आमच्या सारख्यांच्या मनामध्ये येते आणि म्हणून संगमनेर तालुक्यातील लोकांची त्याच्या विरुद्ध भावना आहे की संगमनेर तालुका तोडण्याचा हा कुठं मोठा डाव तर नाही ना, संगमनेरच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचा हा मोठा डाव तर नाही ना, संगमनेरवर अतिक्रमण करण्याचा हा मोठा डाव तर नाही ना, अशा पद्धतीच्या भावना इथल्या सर्वसामान्य माणसामध्ये निर्माण झालेल्या आहे. खरं तर मी याबाबत राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याशी सविस्तर चर्चा केलेली आहे आणि या सगळ्यांनी मान्य केले आहे का जनतेची जर भावना त्याच्या विरोधात असेल तर आम्ही असा कुठलाही निर्णय घेणार नाही असा विश्वास त्यांनी मला दिलेला आहे. त्यामुळे मला निश्चित खात्री आहे की हा प्रस्ताव रद्द झाला पाहिजे. त्या दृष्टीने शासन सकारात्मक विचार करेल आणि आश्वीचा अप्पर तहसील कार्यालयाचा प्रस्ताव हा रद्द केला जाईल याबाबत माझी मागणी शासनाकडे सविस्तरपणे मी करत राहणार आहे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.